संपूर्ण sangola तालुक्याच्या वतीनं सर्व पक्षाने संघटनेच्या वतीनं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ यांचा नागरी सत्कार आपण ठेवलेला. मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार, माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, माजी भाजपचे अध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख साहेब, भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायसीताई नागणे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब एरंडे साहेब, मारुती आबा बनकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वेळेअभावी आता सर्वांची नावं घेत नाही, वातावरणही बदललेलं आहे, मी जास्त काय बोलत नाही आता, कारण बरंचसं काम दीपक आबांनी केलेलं आहे. आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख या दीपक आबा काय कळत नाही. या आमदारांना आता मागायचं आहे, भाषण करायचं आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी मागायचं, आबांनी सगळं मागून टाकलं. मग आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं? पण बाबासाहेब एवढंच सांगतो की तुम्ही काय जरी नाही मागितलं तरी या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे की तुमची काय अडचण राहणार आहे. आबांनी राजेवाडीचा प्रश्न काढला. राजेवाडीच्या संदर्भानं अनेक गैरसमज होत असतात, वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता, मागं तुम्ही हे बरोबर नाही.
गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर ज्या 5 वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं, त्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे साहेब हे दोघांचा हात होता, आपल्याला पाणी मिळालं. यावेळीची पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली. आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती. शेतकऱ्यात बी 2 गट होतं. एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता, काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही, थोडा अजूनही थोड्या दिवसानं सोडा, अजून पाणी आहे आमच्याकडे. अशा ह्याच्यात थोडं 4-8 दिवस पाणी लांबलं. पण भावना पाणी sangola तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका. कारण कालच्या 5 वर्षात ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो, त्यातल्या 15-16 मिटिंगपैकी एकही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि रणजितदादा निंबाळकर साहेब हजर नाहीत. हे एकही मिटिंग अशी झाली. काय त्यांचं देणं घेणं होतं sangola तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी? या तालुक्याला पाणी मिळावं, सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा. म्हैसाळमध्ये 12 गावं त्या ठिकाणी जवळा दीपक गावाच्या गावासहित 12 गावं त्या ठिकाणी बसवली. टेंभूला 10 गावं त्या ठिकाणी नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली. 850-900 कोटी योजना पूर्ण होत असताना 1400 कोटी ते 1500 कोटी रुपये जाणार आहेत. एवढी मोठी योजना स्वतः जयाभाऊनी रणजितदादांना नारळ फोडून तिथं सुरू केली. उजनीची योजना आणली आपल्या. 97ला तत्वता पाणी मंजूर झालं, ते झालं, माझा पराभव झाला. 2001 साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली. रणजितदादा जयाभाऊ ती 5 साली याच काँग्रेसच्या सरकारने ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं. हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे. आपल्या पाणी मिळू देत नव्हतं. हे पाणी वरतं चाललं, पलीकडे चाललं होतं. डोळा ठेवून सगळी होती त्या पाण्यावर. पण तुम्हाला आठवत असेल, टीव्ही पुढं मी गेलो, मी सांगितलं होतं, जर उजनीच्या पाण्याला हात लावून रक्ताचं पाट वाहतील, पण sangola पाण्याला मी हात लावू देणार नाही. नावं घेऊन बोललो, आता पुन्हा नावं घेत नाही, भांडण होईल, कारण अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. कुठं मला अडचणीत आणताय, मला काय अडचणीत आता आणू नका. हे संघर्ष केले कोणामुळे केले कशासाठी? आणि आजचा सत्कार आहे.
तो कुठलाही लोभ ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसानं केलेला आहे. हा सत्कार भाव केला. माणदेशी खोऱ्यातला एक त्यांना मान तरुण नेतृत्व करणारा माणूस आज राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला. फलटण असो, दहिवडे असो, माण असो, खटाव असो, आटपाडे असो, तासगाव असो, खानापूर असो, कडेपूर असो, कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून, जतपासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनंतर माणदेशाला आज पुन्हा मंत्रिपद मिळालं, ते जयकुमार गोरे साहेबांच्या रूपाने मिळालं. पक्ष कोणतेही असो, वाटचाल कोणतीही असो, आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला. यश किती मिळालं, अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवून त्यात मला श्रेय माझ्या एकट्याला घ्यायचं नाही, पण पाणी आणताना मंत्रालयातल्या चलाख्या कराव्या लागतात. त्या चलाख्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या. मी भांडत बसलो नाही, रुतच बसलो नाही. आणि ही दोन माणसं नसती तर माझ्या ह्यातली झालं नसतं. मी जाहीर कबूल करतो, मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही. काय उजनी या पाण्यावळी जयाभाऊ काढलेत, जयाभाऊला आठवत नसेल, मंत्रालयाची मिटिंग आठवा, सकाळी 8:30ची मिटिंग होती, आठवतंय? 8:30ची मिटिंग होती आणि जयाभाऊ उजनी या पाण्यामध्ये रक्कम वाढते, अधिकारी बोलाय काय बोलू नका, म्हणजे एकदा झालताना मंजूर देऊन टाकायचं, ते पाणी झालं पाहिजे. रणजित दादांनी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला मिळालं. उजनी मिळवून देताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, म्हैसाळचे 12 गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, टेंभूची 10 गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, निरा देवधरच्या पाण्यामध्ये sangola तालुक्याला 1 TMC पाणी देऊन sangola तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाही करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं. राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धरण भरलं पाहिजे, आता धोरण राबलं. जे पाणी आज धरणात दिसतंय, मी मागितलं होतं, माझी ताकद कमी पडत होती, माझ्या लक्षात आलं होतं. जयाभाऊनी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी हे धरण आपलं राजेवाडी भरलं, ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं. सकाळी पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बसली होती. भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं, पण आमचं नेतं इतकं वाट बघत होतं की व्हॉट्सअप तयार होतं सगळ्यांचं. पाणी सुटलं म्हणलं का खान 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 व्हायरस सगळं पाणी सोडलं. पण लगा नाही, इतकं सोपं नाही रे पाणी, पाण्यात आयुष्य माझं गेलं नाही एवढ्या सोप्यात. पाण्यात काय लागतंय, एकदा निवांत आम्हा तिघासंग तुम्ही बसा, तुम्हाला सांगतो समजा.
आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला कुणालाही विसरता येणार नाही, कारण त्यांनी या sangola तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं. भाजपचा मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही. हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो. अतिशय कलाकार तुम्ही. आता दीपक आव्हानं सांगितलं, 5 वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी बापू पाटील. इतकं काय झाला बरं वाटलं आम्हाला. आता आव्हानं हातातच सांगितलं. आता काय झालं मी सांगणार नाही तुम्हाला. माझं काय तुम्ही केलंय जर बाबासाहेबाला सांगतोय, मग काय जीप पण जरा बोलू का ना. बाबासाहेब सगळं करायचं. हे तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगला आहे. लग्नाला जायचं, मैताला जायचं, बारशाला जायचं, देवा शपथ लय चांगला आहे, निवडून येते. उगा निधी आला या भानगडीत पडाल तर तुम्ही बी मग माझे आमदार या आमच्या पंक्तीला, मग बसा बोंबलत, मला काय करायचं. आता स्टेजवर इतक्या सोप्यातली माणसं नाही ते रणजित दादा. मी परत म्हणतोय फसलं रे पुन्हा हायच हाय मन म्हणतोय. मनाला काय पेटवा का जाळाव पाक मरायला लागलोया, पोट फाटले या, इकडे 36 टाकायचं उभं 32 टाकायचं तरी पळतो काय करायचं. बाबासाहेब अनिकेत उभा राहायला माझ्या संग अनिकेत पडला, मी पडतो का अनिकेत पडतोय, मी पडतो का अनिकेत, उगं सारखं दोघं एकत्र होतो, अनिकेत कुठे गेलं हाय की. मी अनिकेतला धरलं आठवा धरून माझ्याजवळ पेटू द्या, कोण तर पेटला आता येईल, उगत तगमग कराय नको, काही खरं नाही म्हणलं, निवांत बसू दोघं आता म्हणजे पडेल ते पडेल येईल ती, आता काही घासून चाललंय सगळं, मग मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होत होतं, आलो कसा तर निर्णय. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरच आणि तेवढ्यासाठी उभा राहिलो. हे गोष्ट व्यासपीठावर मनाला चाटून गेली माझ्या. ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी, तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी, तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचा दिवस यावं म्हणून रात्रंदिवस 5 वर्ष काम केलं, ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारांना बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या, पापमेल केलं.
चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जेही त्याला माहीत आहे, जे ते नाचण्याला विचारायचं. नासली राजकारण जर आपण करायला लागलो इथनं पुढं, तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देताय? एकाच पंचवार्षिकला मला, बाबासाहेबाला, दीपक आबाला आणि अनिकेत देशमुख चौघाला जे एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही. कारण कुठं घोडं पेंड खाते मला. काँग्रेस काय आपली शत्रू होती. माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेले, जयाभाऊच गेले, रणजितदादा गेले. लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवनभर पाण्यासाठी काँग्रेस पक्षातनं झगडा दिला, दऱ्या खोऱ्यात माणूस फिरला, पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही. पण ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी 95ला शिवसेना भाजपचं सरकार आलं, उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं, टेंभू मंजूर कधी झाले, म्हैसाळ मंजूर कधी झाले, मंजूर कधी उजनी झाले नाही. प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानं जनतेनं बघा, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या या सगळ्या योजना मंजूर आहेत. तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजपचं सरकार, का मधल्या काळात आम्हाला दिले नाही? विलासराव आले, कोण नव्हतं या ठिकाणी. यशवंतरावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, बाळासाहेब देसाई, भली मोठी एवढी माणसं, पतंगराव कदम साहेबांसारखी एवढे डोंगरा एवढी माणसं या भागात झाली, पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थानं हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला, हे मी जाहीररित्या सांगेन तुम्हाला. मग राजकारणाच्या वाटा धरताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे. माझं बाबासाहेबाला मत आहे. अनिकेत डॉक्टर नीट ऐका, आमदार कुठं बसले मागं आहे का? पक्षात येऊ नका अजिबात, आम्ही तुम्ही आला तर घेत बी नाही आम्ही तुम्हाला, पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला द्या. दंडवत घालत शीख मौजानं तुमच्या घरी येतो. बाईंचं आधी दर्शन, भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पत्नीचं आधी दर्शन घेतो, लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन घेतो. प्रश्न काय आपण सोडवणार, आरडून ओरडून नाहीत प्रश्न सुटत.
प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा, त्यांचे सह्याद्रीचे वारे त्यात सांगितले, जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदीजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदीजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसांचा मग आता घेतलाय सत्कार जयाभाऊचा, घेतलाय का नाही? उद्या पुन्हा वाकडे चालायचं नाही. जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला हात वर करा, देणाऱ्या नाही खरा हात वर करा. मला ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जे पाणी देणारा घरात बसवला आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहेत, का म्हणून केलं आपण, कशासाठी पास केलं? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार जयाभाऊचा, त्या माणसाने हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्ट काळजाला चाटून गेली. बघ, 50,000 द्याय पाहिजे. जयाभाऊपेक्षा रणजितदादानं पाणी कामं सांगोले जास्त केले. उद्या रेकॉर्ड का जाता जाता जयाभाऊचं काम झालं. सगळ्यात जास्त या दोघांनी माझ्यावर प्रेम केलं. मला कधी डावल नाही, मला चाल आहे तुझं गुडघं दुखाते, ज्येष्ठ आहे बापू, सिनियर आहे बापू, बापू तुम्ही बसा आमच्याही बघतो म्हणायचे. माझं उद्या काय बी भलं वाईट करा, पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्टेजवर सगळी बसले, तुम्ही काळजी करा अजिबात, तुम्ही काळजी करा. बेस्ट गेम उडवते ती माझी किती बी बोलली, आणि पडलो म्हणून तुम्ही अजिबात रडायचं नाही का बापू पडलो म्हणून रडायचं नाही, सांगतो तुम्हाला. मी बाजीगर आहे, हारलो हारलो तरी तेवढ्या दबंग उभा राहणारा माणूस, त्याच्यामुळे अजिबात काळजी नाही. मला शत्रू कोण नाही, बाबासाहेब माझ्या मुलासारखा आहे, काय म्हणून शत्रू तू करू. पोपट देशमुख म्हणजे जिव्हाळ्या संबंध एक जयाभाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम मी चुकवला नाही जीवनात. आणि माझ्या अगोदर माझे चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते, बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात, पोपटराव देशमुखांच्या लग्नात होते. अजूनही फोटो माझ्याकडे आहेत. बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटील यांचं फेटं घातल्याने नवरा नवरी जवळ फोटो माझ्या चुलत्या घरात आहेत. जिव्हाळ्याचं नातं जपले. दीपक आबाचं घर तर आमचं घर ती घर एकच आहे, अजिबात त्यात काही फरक होत नाही. आणि दीपक आबाला वाईट म्हणायचं आहे हो का, मी दीपक आबा लय खवळ असतो, जर मला पाडून आबा निवडून आला असता तर मला लय राग आला असता. मला पडलं ना आबाई पडला, आता कशात राग व्हायचं.
आबा लय भारी बरोबरी केली. थांब म्हणलं त्याच्या आयला तुलाही पडतो मी पडतो, दोघे दान दिशा आजोळा. आणि आदळला परत दोघे म्हणतो आयला कोणाचं नेमकं चुकलं, अजून चूक काय घावाय तयार. मला आज आमचे व्यासपीठ आहेत बहुतेक महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबाचे अध्यक्ष आले, बारसकर साहेब आले, ते मग सांगत होती मला आबाची भेट झाली. मग काय झालं म्हटलं, आबा म्हणत होता बापूला अक्कल नाही आली, बापूने मिटवलं नाही, बापूला कळलं नाही, मी उभा राहत होतो तर मी निवडून येत होतो, आबा बापून ग बसाय पाहिजे. का अन्याय मला करता, मला 90,000 मत आहे ते, तुम्हाला 50,000 मत आहे ती, आता निवडून कोण यायचं, अजून भांडतायत का? आता नवरून दाबू का ह्या माणसाने, काय कळलं नाही झालं. पण म्हणत होतो शेवटची 5 वर्ष आहे, तुमच्या आई शपथ सांगा कुठल्या गावात म्हणून आहे माझी शेवटची निवडणूक आहे म्हणलो नाही, खरं सांगायचं लगा तुम्ही पाडून मला रिकाम केलं बाबासाहेब, ही अवलाद असली माझी, आता एकदा निवडून येईपर्यंत अजिबात थांबत नाही. काय कोणी मला काय करायचं ते करा एकदा. डिपॉझिट जरी उद्या तुम्ही माझं जप्त केलं आणि बाबासाहेबांना निवडून आणला तरी परवा दिवशी मी उभा असतो. कटाळून कटाळून तुम्हाला एकदा मला निवडून द्यायला होतो. मी म्हणणार नाही बाबासाहेबांना, अजिबात म्हणणार. पुढच्या वेळी उभा राहिला तर बाबासाहेबांना आशीर्वाद नाही. मी होऊन सांगतो, मी उभा राहतो, याला पडलं पडू द्या, पण उभा राहू द्या, नाही दम निघत मला. सत्तेवर कोण आहे, खुर्चीवर कोण आहे, सत्ता कोणाकडे आहे याचा मुलाहिजा न करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका इथंच विसरून जाऊया. दीपक आबा असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, श्रीकांतदादा देशमुख असतील किंवा आमचे बाळासाहेब केदार असतील, आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरंडे साहेब. सत्कार सोप्यात नाही, सगळ्या गाड्या ओळखा. मला जर लय तुम्ही जर ताप दिला, उद्या माझा उमेदवार बाळासाहेब एरंडेच करतो, मग जरा मी कमी पडतोय रे, एकदा तुम्हाला दाखवतो. घ्या किती घ्यायचं तेवढे घ्या, पण निवडून द्या. मी जाईल प्रचार प्रमुख शहाजी पाटील होऊन जाऊ द्या. बाबासाहेब चेष्टन बोलतोय, उभा राहता कशाला बिचारा उभा राहतोय. आपण उभा राहून मी जी गणित घावलं नाही, एवढं मोठं गणित घावलंय कशाला.
सोन्याची खाण गावल्याला माणूस माती खाण कशाला? ओके चालले एरंडे साहेबांचं काय नाही. आणि जया भाऊ तुम्हाला सांगतो, एरंडे साहेबांना विचारायचं, कुठलाही प्रोग्राम आला गेल्या 5 वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब एरंडेला अगोदर बोलवून सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव गायकवाडांना मी बोलवत नाही. उद्या विचारा करा, हे आले काय करायचं ठरवा, सगळी मिळून वाटून घ्या, भांडत बसू नका. भांडण तर दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करून गबाळ घेऊन जायला आपली भिकारी राहत्याली. एकदाही बाळासाहेब एरंडेला मी गैरहजर ठेवलं नाही. एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे. ज्यावेळी या ठिकाणी तुम्हा कुणाला माहीत नसताना बाळासाहेब एरंडेचा मला इतिहास माहीत आहे. माझी जीवनातली त्यांची दोस्ती ते बेंगलोरला आल्यानंतर पहिल्या 3 महिन्यात झाली. दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब एरंडेकर दिवस दिवस त्यांच्या लॉजवर झोपून काढलेले आहेत. अनेक सुखदुःख, एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब एरंडे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन. आणि अशी कर्तृत्ववान माणसं या तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजेत की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुफलाम झालं पाहिजे, या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे. रणजितदादा झालेली चूक 100% भरून काढतो. कसं आहे तुम्हाला सांगतो, आपण लहानपणी गोष्टी वाटून त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायची, तेवढी गोष्टीत लिहायची, पोपटाचा जीव शेपटात आहे, ते कुणाला गावत नाही, पोपट काय मरत नाही. जयकुमार गोरे तर जयाभाऊ शहाजी पाटलाचा जीव रणजितसिंह नाईक निंबाळकरात अडकला, एवढं तुम्ही लक्षात. हा, आमचं मन दोघांची, आमची स्वप्न भविष्याची आहे ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्यात आहे. का जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो 1000% माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता. एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घालवून ठेवलं. जावा त्या खासदारकडे उद्या पाणी मागायला जावा, गाड्या करून देतो भाड्याने मी, जावा आपण जा. का तुम्हाला माहित नाही, त्यांनी बाबासाहेबांना माहित आहे, आमदार साहेबांना. 5 नंबर 4 नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून त्यांनी आदेश काढले. द्या मत अजून जरा कमी पडली त्याला मत. JR बघा तुम्ही निघालेला, या उन्हाळ्यात 5 नंबरला 4 नंबरला पाणी सुटणार नाही. हे जर रणजित दादा जर खासदार म्हणून निवडून आला असतं, माईक अधिकारी व्याले असते.
एका फोनवर रणजित दादानं फाटक काढल्या, आधी भिजवा सांगून म्हणतात जावा आता ज्यांनी मतं दिली, ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारात नाळा पाणी पिऊ. चांगल्या विचारानं आम्ही सांगतो. मी बाबासाहेबाचा आभार मानतो. बाबासाहेब खासदार केला शांत राहील, जाहीर त्या तुमचा आभार मानतो. आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता, आता वेळ घेत नाही, प्रशांत मालकानं मला आमदार केलं, मार्गदर्शन केलं, काय केले नसते बाबासाहेब, आपण media माणसं. तुम्ही गेल्यावर प्रशांत मालक म्हणता आशीर्वाद तुम्हाला, मी गेल्यावर मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु, 100% तुम्हाला. दीपक आबा गेल्यावर ती तर त्यांचा खास जोडीदार होता 30 वर्षात, त्यांनाही म्हणले तुम्हालाच. आता तुम्ही म्हणलात आणलो, आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मालक मी म्हणला ज्यांनी कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली, मला मदत केली, पण दुर्दैवानं मी पराभूत झालो, तरी असे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक ते म्हणायला लागणार आहे. का करतोय ना म्हणून मरतोय का, उद्या उभा राहिले जायला जाणार. त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असो, दीपक आबा असो, बाळासाहेब केदार, आपल्या पण मांडू, आपले प्रश्न सोडवू. 5 वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी, आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय, बापू येई लागते, एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभा राहणार, त्यांना आडवं चालणार नाही. नवके आहेत, नवीन आहेत, पहिली आमदारकी आहे, जेवढा म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं. आबासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं 95 साली. मैदानात आम्ही लढत होतो, पण सकाळी 6ला मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडा तिथे, आम्ही ऐकत होतो. आज आम्ही एका चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही ऐकणारच आहे, आम्हाला खात्री. आम्ही कोणी भांडणार नाही विकासाच्या कामात. एवढं जयाभाऊ गोरे साहेबांच्या आणि रणजितदादा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या sangola तालुक्याच्या जनतेला वचन देतो. वयानं मी मोठा आहे, मी सगळं सहन करायला तयार आहे, मला सत्तेचा कुठला लोभ नाही, मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणाच्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो, चळवळ तुमच्या समोर घेऊन मी आलो. उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं. जयाभाऊ गोरेसारखे आपल्याला पालक, आपल्या घरातला माणूस, आपला पालकमंत्री मिळाला, ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. जयाभाऊकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणाने मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. आपण या.